पॉलिश केल्यानंतर एकदम चकाकतात ना,
चकाकतं चकाकतं, शायनिंग आहे तिला, शायनिंग आहे.
शायनिंग चांगली येते. नमस्कार मित्रांनो, मी Rohit Padyal तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप मस्त आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आज आपल्या ग्रामदैवतेचे म्हणजे ग्रामदैवत आहे त्याचे ज्या मूर्ती असतात चांदीच्या, ते पॉलिश करण्यासाठी बोरसूतमधून सोनार येतात दरवर्षीप्रमाणे. तर आज गोडे सण आहेत आपले, त्या दिवशी ते काका मूर्ती आपल्या असतात चांदीच्या, त्या पॉलिश करतात. तर ते कशा प्रकारे करतात ती पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. आपले गावचे गावकर विकास भेकरे यांच्या घरी या काका मूर्त्या पॉलिश वगैरे करतात व्यवस्थित, ते धुवून वगैरे. तर ती व्हिडिओ पूर्ण बघा, कशी वाटते सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. काय करताय? मशीनी पॉलिश करताय ना?
हो, मशीनचं पॉलिश, बफ पॉलिश चालली, बफ
पॉलिश केल्यानंतर एकदम चकाकतात ना.
चकाकतं चकाकतं, शायनिंग आहे तिला.
हे पहिले धुवून घेतोय. बारका नाव काय तुझं?
कार्तिक राजेंद्र सोनार.
कार्तिक सोनार.
का मोठा का नाही आला?
त्याची दहावीची परीक्षा चालू आहे. होय.
दहावीच्या परीक्षा झाल्या.
हे ब्रशने
नाही नाही, 12वीच्या झाल्या.
रिंगीचं हे लावून धुवून घेतोय. इथे पाण्यात ठेवलेत देव.
बारावीचे आता 13वीचे चालू झाले.
हा, ते तिकडले काढा.
13वीचा पण चालू झाले.
हो.
आणि हे काका इथे पॉलिश करा.
आमच्या कॉलेज मग काय
काका तुमचं नाव काय?
राजेंद्र सोनार.
राजेंद्र सोनार. बोरसूत ना गाव?
हा, गाव बोरसूत, सोनारवाडी.
बोरसूत, सोनारवाडी बोरसूत.
आता तू नवीनच आलाय का कोणाला?
दरवर्षी काका येतात,
या पोरगी एवढा होता तिथं येतोय.
कायमचा पिढी पिढीला चालू आहे.
पिढीन पिढी चालू आहे.
हा, पिढी पिढीला चालू आहे धंदा. हेच काम करतात मूर्त्यांचं अखंड तयार.
हां,
या पोरगी एवढा होता तिथं येतोय.
होय होय.
बाबा त्यांची येतो ना.
हो तर
इथे धुत आहेत, हे काका पॉलिश करतायत. आणि इथे
नंतर या. हा,
मूर्त्या धुवून उन्हात सुकायला ठेवल्यात आणि त्या उन्हात सुकवल्याच्या नंतर त्याच्यावर पॉलिश करतात.
नंतर असे हे करतील ना, जॉईन
का काढायचा?
ते सगळे एकदम,
करतील ना, जोडून जोडून तेव्हा काढ.
हा, सगळे एकदम लहान मोठ्या सरत दिसतील चांगले.
ह्याला ह्याला बोलू मारा भेटेल का?
आमच्या गावची देव साफ करीत आहे.
हा,
हा
आम्हाला व्हिडिओ पाठवा.
पाठवतो पाठवतो.
आमच्या
ब्रशने घासतोय.
काढ बसले.
तर मित्रांनो, हे काका आहेत आपल्याबरोबर, सोनार राजेंद्र सोनार ना? तर त्यांचा हे बनवतात मूर्त्या वगैरे देवाच्या. तर काका, तुमचा नंबर सांगा.
9420785059.
हां, कोणाला मूर्त्या वगैरे पाहिजे असतील तर तुम्ही बनवू शकता ना?
हो, मूर्त्या पाहिजे. आम्ही अखंड मूर्त्या बनवतो, टाक असे टाक बनवतो, हाती कुठलं काम असं सिंहासनाचं ते पण आम्ही करतो.
हां.
सो जेवढे चांदीची कामं असेल तेवढे आम्ही चांगली करतो.
हां.
आमच्या पिढीचाच हा धंदा चालू आहे.
हां, इकडे मुचरीत किती वर्ष तुमचं येणं जाणं आहे?
मूर्ती बरोबर तर 10-1 वर्ष तरी झाली असती जास्ती, पण म्हणजे आमचे वडील यायची, ते वडील गेल्यापासून आम्ही चालू झालेले आतापर्यंत.
हां.
परत आमचा एक मुलगा छोटा तो पण चालू झाला आता पुढच्या पिढीला.
हां. हां.
मोठा मोठा.
हा मोठा तो पण पिढी पिढीत आमचे धंदे चालू आहेत ते.
पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे.
हा, पिढ्यान पिढ्यान चालू आहे. हेच आमची देवांचीच कामं.
तर देवांची सर्व कामं, कोणाला काही देव वगैरे बनवायचे असतील तर काकांना कॉन्टॅक्ट करा. नंबर काकांचा स्क्रीनवर देतो.
दुसरा पण घेऊन या.
हां. हां.
9168232754.
ओके. तर कोणाला बनवायचे असतील तर काकांशी संपर्क साधा.
चालेल.
बोरसूतमधून काका येतात.
सोनारवाडी.
सोनारवाडी.